स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो आता बारा वाजले, जेवण झालं मित्रांनो, सर्व फ्रेश वगैरे झालो, कसं आंघोळ वगैरे झाली मित्रांनो. काम चालू आहे, गौंडी पण आलेत. आज चाललंय त्यांचं हे टावरचं फोडायचं काम चालू आहे. तर गाडीवर ऊन आलंय मित्रांनो, बघा गाडीवर ऊन आलंय, गाडीला सावलीत लावावं लागून पलीकडे मामा त्यांची इथं. आता झालंय काम चालू, बघू आता काय काम करू राहिले अजून. काही वर गेलो होतो तेव्हा काही कपडे बदलत होते फक्त ते. आता जाऊन बघू काय काम चालू आहे त्यांचं काय नाही आहे की नाही. पाठीमागं चाललो आहे आता. हे बघा सकाळी इथं पाणी मारलं होतं इटाला, एकदम गार झाल्यात. सकाळीच पाणी मारून घेतलं सगळ्याला. हो काही हे बघा सकाळी पाणी मारलेले इथं, इथंच पाणी सांडत आहे. वाळू टाकली आत इथंच. बघा वरच काम पण चालू आहे. चला वर जाऊन येऊ आपण. कसं आहे आखी हे बघा, ये ना यायचं असलं तर. हे बघा फरची ना की खराब करून टाकली आता, कसं येऊन जाऊन काय करता आता. हे बघा इकडं मधला डोर आहे आपला, इकडं टॉयलेट बाथरूम म्हणते ना. हे बघा ना किती खाम होईना आता. हे बघा आता काढले. नाही बघा तळवट रात्री उडून चालू होती ती. चाल काहीतरी झालंय वाटतं मशीनला. हे बघा एक कॉलम केलाय रिकामा आता त्यांनी, बाकीचं मशीन आणलं ना. हा छनी हातोडीने चालू होतं काम. हे बघा इकडला काही उरकलाय त्यांनी, बाकीचे वाळू टाकू राहिले दोघ जण. आणि हे दोघ जण आलेत वर. हे संध्याकाळी ना रात्री हे डेपो घेतले होते मित्रांनो वाळूचे. वर कसं त्यांना इथं होती खाली वाळू, मग इथं घेतली वर. ह्या बघा चार डिपो घातले होते, वाळू टाकू राहिला. स्लॅबला वाळू घेत असते ही इथं. बघा प्लेटी वगैरे सगळं आणून ठेवलंय, फक्त दोघ जण इकडून वाळू उचलू राहिले. अख्खा पसारा बाहेर पडलाय. ह्या बघा काल ते बनवून ठेवलं होतं.
जाळ्या बनवून ठेवल्यात, सगळं पसारा बाहेर पडलाय आज. हा बघा ना, सगळं आपलं तुटलंय राव. एवढ्या मेहनतीने बांधलं, कसं आता कामासाठी तोडावं लागतं कोणची गोष्ट आहे का नाही. मित्रांनो आता काम चाललंय, कसं त्याचं काम चालू आहे बघा. आपला मित्रच आहे तो, शाळेतला मित्र आहे माझा. त्या बघा त्याचं काम चालू आहे, ते पाडायचं. तिथं आपल्याला कॉलम घ्यायचे चार ठिकाणी. ते तिकडं कोपऱ्यात एक दिसतं ना मित्रांनो, थोडं फो फोडेल, इथं एक कॉलम आहे इथं, आणि तिकडून एक तिकडे तिकडल्या एक साईडने कॉलम. आणि त्याच्यात विषय असा झालाय का ते मशीनच चालं ना, थोडा प्रॉब्लेम देऊ राहिले, त्याच्यात ग्रीस सोडावं लागेल. ग्रीस आणायला गेलाय तो मिस्त्री, याला झोपवलं इथं. सगळा पसारा झालाय बरं का टेरेसवर. आता दोन एक जर स्लॅब वगैरे पडत नाही तर थोडी घाण वगैरे होईनच. हे काय रिंगा वगैरे त तयार करून ठेवल्या जुने जे म्हण जाळ्या बनवल्या दोन्ही आणि एक जुनीच होती. बघू आता तो गेलाय कधी येतो. त्या मशीनचं कसं ते ऑपरेट व्हायना वाटतं ते मशीन, असं काहीतरी प्रॉब्लेम वाटतं त्याला. येईल तो गेलाय दा गावामध्ये आणायसाठी ते. ते आदळानं मित्रांनो कसं तवाच चालतंय ना, ऑपरेट होत नाही वाटतं ते, असं काहीतरी प्रॉब्लेम येऊ राहील त्याला. ग्री आपलं ते ग्रीस सोडावं लागेल बोलले ते, गेले ते पुढे आणायला सगळं
पुढे त्या लोटून.
ते म्हणे काम सांगा काय आहे आधी, पैसे वाचण्यासाठी मी म्हणलं काय नाही थोडं आहे म्हणलं आधार खाली. ते आता दोन मिनिटं आहे ना वरच्यावर चालवा म्हणे फक्त असं लोट हा मोकळं करा म्हणे.
एक ग्रेस पुढे असतं.
मित्रांनो आता संध्याकाळचा टाईम झाला, म्हणजे संध्याकाळ झालीच, म्हणजे अंधारच पडला. कारण की दिवसभर इतकं दमलो ना मित्रांनो, मिस्त्रींच्या मागं फिरून फिरून. कसं आहे काही गोष्टी त्यांना पाणी वगैरे बघावं लागतं, कसं लक्ष पण द्यावं लागतं ना. काम आपलं चाललं आहे का परफेक्ट, काही चुका पण होत असतात कामामध्ये, त्याच्यामुळं दिवसभर त्याच्या मागंच निघून गेला आज. म्हणजे अजून कसं आता आठ साडेआठ झाले मित्रांनो, जेवण बाकी आहे. <clears throat> Fresh वगैरे झालं, कपडे वगैरे चेंज केले, कारण की ते कॉलम घ्यायला जे ग्रिल मशीन फोडत होते ना, ते भीत अख्खं काकांना डोळ्यात कपडे अख्खे खराब होऊन गेले. त्याच्यामुळं कसं <clears throat> विटाची घाण असते ती माती, ती डोळ्यात वगैरे भरपूर गेली होती, त्याच्यामुळे डोळे थोडे हेच वाटू राहिले. तर डोळ्यावर पाणी मारून घेतलं, थोडं फ्रेश झालो. कसं फोन चालू आहे मम्मीचा मामा सोबत, त्याच्यामुळं कसं त्यां तिकडं नाही गेलो, कसं इथंच बसलो हॉलमध्ये. मधला दरवाजा तर काय लावूनच घेतलेला आहे, कारण की ते जिन्याच्या तिथं आहे ना सगळं सिमेंट वगैरे साठले सांडलेलं आहे, कसं तोडफोड झाली त्याच्यामुळे सगळं घाण झालेली.
त्याच्यामुळं मग मागच्या दिशेने काही आज गेलो नाही, ना तर पाणी मारायचं होतं पण ऐन टायमाला लाईट गेली व आत्ता आली मोगा मित्रांनो. त्याच्यामुळं मग अंधारात काही पाणी मारायला जमलं नसतं, त्याच्यामुळं आज काय पाणी नाही मारलं मित्रांनो. जाऊ द्या मग उद्या सकाळी पाणी मारून घेऊ. सकाळी सकाळी उठलं का पाणी यायला असतं, मस्त प्रेशरने मारून घेऊ. कसं आता पाणी पण आहे ना दोन तीन दिवसापासून म्हणजे आठवड्यापासून थोडं बरं येतं आहे. आठ नऊ वाजूस तरून पाणी असतंय, तेव्हा काय एवढं पाणी टंचाई भासून नाही राहिली. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. कसं आहे अजून जेवण बाकी आहे, जेवण वगैरे करून मस्त आराम करायचा आहे आता. खूप असा झोप पण लागलेली, कारण की दिवसभरची दणदण वगैरे डोळे आतमच झाकून जातात. तर सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा मित्रांनो, कमेंट करा. सर्वांना जय आदिवासी, शुभ रात्र. भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.